या तुरीच्या डाळीच्या आमटीसाठी लागणारं साहित्य खोबरं आहे, कोथिंबीर आहे, लसूण आणि कढीपत्ता. हे सगळं मी आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. खलबत्त्यामध्ये एवढ्यासाठी की आता कसं आहे, मिक्सरमध्ये चवीला लागत नाहीत मसाले कुटलेले, त्याच्यामुळे आपण हे मसाले सगळे आता आपण कुटून घेणार आहे. खोबरं आधी बारीक करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर कढीपत्ता थोडासा त्याच्यात बारीक करून घ्यायचा चवीसाठी आणि नंतर आपण तो फोडणीला पण वापरू शकतो. खोबरं आता आपण बारीक करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण लसूण आणि कोथिंबीर थोडी बारीक करून घेणार आहे आणि ह्या तीन चार पाकळ्या जरा आपण ह्याच्यातच ह्याच्या कढीपत्त्याच्या पण बारीक करून घेणार. हे दोन्ही आता मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. हे फोडणीसाठी लागणारं साहित्य टोमॅटो, कढीपत्ता आणि तेल, जिरं, मोहरी. आता आपण पातेलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आपल्या ह्याच्यानुसार, जेवढं हवं आहे तेल तसं त्या प्रमाणात तेल टाकू शकताय. तेल चांगलं जरा गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहे पहिल्यांदा मोहरी एक चिमूट. मोहरी जरा चा तडतड उडून द्यायची. मोहरी आता तडतड उडलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपण एक चिमूट जिरं टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो चांगला जरा शिजून द्यायचा. आपण तोपर्यंत चमच्याने हलवायचा, फ्राय करायचा आहे. त्यातच कढीपत्ताची पण थोडी चार तीन चार पानं टाकून घ्यायची. आपण मगाशी पण थोडा कढीपत्ता बारीक करून घेतलेला आहे. लसूण, खोबरं, आलं पेस्टच्या पेस्टमध्ये जरा टेस्ट त्यांना चांगली येते वासाने. टोमॅटो चांगला बारीक करून घ्यायचा.
आता बघू शकता तुम्ही टोमॅटो कसा आता बारीक झालेला आहे शिजून छान. आता आपण मगाशी जो लसूण खोबरं हे लसूण खोबरं आणि पेस्ट तयार केलेली आहे ती टाकायची आहे त्याच्यामध्ये.
एक लसूण पेस्ट.
ही आले लसूण पेस्ट आपण टाकायची आहे आणि आपला गा गा घाटी मसाला, कांदा लसूण ह्याचा मसाला त्याच्यामध्ये आपण टाकायचा आहे. खमंग अशी अशी आपली तुरीच्या डाळीची आमटी करायची आहे. तिखट आपल्या चवीनुसार. मला इथं
हे काय घाटी मसाला आहे ना, सांग ना.
घाटी काळा मसाला आहे,
आणि तिखट किती काय?
तिखट आणि हा काळा कांदा मसाला आहे. जसं तिखट हवं आहे आपल्याला त्याप्रमाणे तुमच्या प्रमा ह्याच्याप्रमाणे वापरू शकता. थोडीशी हळद टाकायची आहे लास्टला जळू नये ह्याच्यासाठी. आता हे आपण जरा ढवळून घ्यायची, ह्याचं डाळ जरा बारीक करून आपण ह्याच्यामध्ये टाकायचं. जसं आपल्याला घट्ट पातळ पाणी पाहिजे आहे हे डाळीचं तसं आपण त्याच्यामध्ये पा पाणीसुद्धा ॲड करू शकता तुम्ही. थोडंसं वरनं कच्चं जिरं पण टाकायचं, म्हणजे जरा स्वाद चांगला येतो त्याचा. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जसं थो कमी जास्त तुमच्या मसाल्यात जसं असेल, मसाल्यात जर जास्त असेल तर वरून थोडंसं कमी टाकायचं मीठ, जेणेकरून आमटी खारट होणार नाही. त्याच्या ह्याच्यात स्पायसी आमटी मिनटं एक पाच मिनटं आमटी उकळून द्यायची. उकळली की गॅस बंद करून घ्यायचा.